नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण ह्या फ्रॉकची कटिंग पाहिली होती. आज आपण या फ्रॉकची स्टिचिंग पाहणार आहोत. तर इथे आपण आधी टॉप पार्ट स्टिच करून घेणार आहोत. तर इथे मी मेन फॅब्रिक कमी असल्यामुळे टॉपला टक्स देणार नाही आहे, तर त्यामुळे मी इथे छातीचा चौथा भाग साडेचार घेऊन पुढे एक इंच मार्जिन घेणार आहे. तर त्यानुसार मी इथे बॅक पार्ट तर कटिंग करून घेतलेला होता, फ्रंट पार्ट कटिंग करायचा राहिला होता, तर मी इथे आता कटिंग करून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला अस्तरला इथे दोरी अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे मी एक मीटर दोरी घेतलेली आहे, त्याचे आपल्याला चार असे भाग करून कटिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा शोल्डरवरती दोरी आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि इथे शिलाई लॉक करून घ्यायची आहे, म्हणजे ही दोरी निघणार नाही. दुसऱ्या बाजूने देखील आपण अशाच पद्धतीने इथे दोरी लावून घेऊ. दोरी लावून झाल्याच्या नंतर आता आपल्याला त्यानंतर आता आपण मेन फॅब्रिक घेऊन त्यावर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर बघा मेन फॅब्रिकची सरळ बाजू आपल्या दिशेने ठेवून घ्यायची आहे आणि दोरी आतल्या साईडला येतील अशा पद्धतीने हे अस्तर आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाचणी लावून घेते. इथे दोरी सकट मी टाचण्या लावून घेते, म्हणजे दोरी सरकणार नाही. हे पहा, आता आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. इथे मार्किंग करून घेते. तर बघा मुंड्यापासून आपल्याला इथे शिलाई करायची आहे. हे बघा शोल्डरला दोन्ही बाजूला सारखंच अंतर ठेवून घ्यायचं आहे आणि वरून अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. बघा गळ्याला जिथे आपण कॉर्नर दिलेले आहे तिथे देखील व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, आता या बाजून देखील व्यवस्थित दोन्ही साईडला एकसारखीच मार्किंग ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण शिलाई करून घेऊ. आता हे मार्किंग करूनच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, शोल्डरला बरोबर अर्धा इंच आपण मार्जिन ठेवलेला आहे. इथे मी रेडीमेड दोरी यूज केलेली आहे, तुम्ही हवं तर इथे कॉटनची दोरी देखील यूज करू शकता. इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण या टाचण्या काढून घेऊ आणि एक्स्ट्रा जे कापड आहे साईडने ते कटिंग करून घ्यायचं आहे.
तर गळ्याकडे देखील कापड आपण कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मुंड्यामध्ये आणि गळ्याकडे आपल्याला छोटे छोटे कट देऊन हे असं फिरवून घ्यायचं आहे. माफ करा, इथे हा पार्ट थोडा स्किप झालेला आहे, तर तुम्ही इथे व्यवस्थित कट देऊन हे अस्तर आतल्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे अस्तर मी आतल्या साईडला फिरवून घेतलेलं आहे. आता हे जे कॉर्नर आहेत ते माझ्याकडे जी प्लॅस्टिकची सुई आहे त्याच्या सहाय्याने मी हे कॉर्नर काढून घेते. हे बघा, व्यवस्थित हे कॉर्नर आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर साईडने हे अस्तर आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकला. असं जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते आपण इथे इथे कटिंग करून घेणार आहे. याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील इथे रेडी करून घ्यायचा आहे. आता इथे मी टॉपरचं जे थोडंसं कापड शिल्लक होतं त्यापासूनच इथे मी लटकन तयार करून घेत आहे. हे बघा, इथे मी ट्रायंगलमध्ये ही लटकन मी तयार करून घेत आहे. इथे ते एक्स्ट्रा कापड आहे ते ते कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, माझ्याकडे ते पिंक कपडा शिल्लक होता म्हणून मी त्याचेच लटकन करून घेतले. स्कर्टच्या कलरचे जरी करून घेतलं तरी खूप छान दिसणार आहे, खूप छान लुक येणार आहे. तर इथे दोन्ही दोरींना लटकन लावून झालेले आहे. याच पद्धतीने आपण बॅक पार्ट देखील तयार करून घेणार आहोत. तर इथे दोन्ही पार्ट बॅक आणि फ्रंट तयार झालेले आहेत. आता आपण इथे बॉटम पार्ट तयार करून घेणार आहोत. इथे आधी मी इथे मशीनचा धागा चेंज करते. तर इथे आधी आपण बेल्ट बनवून घेऊ. इथे मी आधी तुम्हाला बेल्टची रुंदी आणि उंची सांगते. त्याची उंची आहे पंधरा इंच आणि रुंदी आहे अडीच इंच. इथे आपल्याला सर्व बाजूने हा बेल्ट फोल्ड करून वरून शिलाई मारून घ्यायची आहे. इथे साईडने थोडीशी मार्जिन ठेवून आपण शिलाई मारून घेणार आहोत. त्यानंतर बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीने हा बेल्ट क्रॉस करायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे पुढे जे एक्स्ट्रा आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे आणि प्लॅस्टिकच्या सुईच्या सहाय्याने इथे मी हा बेल्ट सरळ करून घेणार आहे. हे पहा, ते व्यवस्थित एक कॉर्नर बाहेर काढून घ्यायचे आहे.
याच पद्धतीने दुसरा बेल्ट देखील आपण रेडी करून घेऊ. दोन्ही बेल्ट इथे रेडी झालेले आहेत. आता आपण आता आपण बॉटम पार्टला इथे प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. तर बघा, बॉटम पार्टची सरळ बाजू आपल्या दिशेने ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर सुरुवातीला दीड इंच अंतर सोडून अशा प्रकारे इथे मी छोटे छोटे प्लेट्स देणार आहे. हे पहा, या प्लेट्स अशा पुढे पुढे आपल्याला देऊन घ्यायच्या आहेत. बघा, इथे एकसारख्या प्लेट्स आलेल्या आहेत. पुढे आपण दीड इंच अंतर जसं सुरुवातीला सोडलेलं आहे तसं पुढे देखील सोडून घ्यायचं आहे. आता आपण टॉप पार्ट घेऊन बॉटम पार्ट त्यावर ठेवून चेक करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे बरोबर आहे. ती टॉपची सरळ बाजू माझ्या दिशेने ठेवून आणि त्यावरती बॉटमची उलटी बाजू माझ्या दिशेने ठेवून घेतलेली आहे. आणि आता हा बॉटम पार्ट आपण इथे जोडून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण बॅक पार्ट देखील रेडी करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हा बॉटम पार्ट जोडून घेतलेला आहे. आता आपण इथे अस्तर देखील जोडून घेणार आहोत. इथे एका बाजूने हे अस्तर इथे जॉईंट आहे, तिथे आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण अस्तर जोडून घेणार आहोत. तर बघा, या बाजूने आपण बॉटम पार्ट जोडून घेतलेला आहे. तर आपण टॉप पार्टला जिथे अस्तर लावलेला आहे म्हणजेच ही टॉपची उलटी बाजू आहे, तर त्या बाजूने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता अस्तर जोडताना सुरुवातीला दीड दोन इंच आपण अंतर सोडून पुढे आपण प्लेट्स देणार आहोत. इथे आपण जितकं अस्तर एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते आपल्याला इथे प्लेट्समध्ये कव्हर करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण बॅक पार्ट देखील इथे रेडी करून घ्यायचा आहे. इथे आपलं अस्तर जोडून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी बॅक पार्ट देखील रेडी करून घेतलेला आहे. हे पहा, आता हे दोन्ही पार्ट आपण चेक करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने हे एकमेकांवर ठेवून कमरेतील जे जोड आहेत ते व्यवस्थित आहेत का वरखाली आहेत ते आपण इथे चेक करून घेणार आहोत. इथे दोन्ही पार्टचे जोड बरोबर आहेत. त्यानंतर आता आपण फ्रंट पार्टला इथे बेल्ट लावणार आहोत. तर बेल्ट लावताना बघा, जे कमरेतील शिलाई आहे ती या बेल्टच्या सेंटरला येईल अशा पद्धतीने हा बेल्ट ठेवून घ्यायचा आहे आणि इथे शिलाई करून घ्यायची आहे. असंच आपण दुसऱ्या साईडने देखील बेल्ट जोडून घेणार आहोत.
हे दोन्ही बेल्ट लावून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण यावर बॅक पार्ट ठेवून घेणार आहोत आणि साईड जोडून घेणार आहोत. बघा, साईडला आधी आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून शिलाई करून घ्यायची आहे आणि जिथे बेल्ट आहे तिथे आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तसेच आपण दुसऱ्या बाजून देखील शिलाई करून घेणार आहोत. ते देखील आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. आता आपण इथे फिटिंगची मापं टाकून घेऊ. तिथे छातीचं माप होतं अठरा इंच, तर आपल्याला इथे नऊ वरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि कंबर देखील मी इथे सारखीच घेणार आहे नऊ इंचावरती. आता आपण शिलाई करून घेणार आहोत. शिलाई करताना इथे बेल्ट आपल्याला चेक करून घ्यायचा आहे, शिलाईच्या मधोमध आहे की नाही ते. त्यानंतर इथे शिलाई लॉक करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजून देखील शिलाई करून घेऊ. इथे देखील आपल्याला व्यवस्थित बेल्ट चेक करून घ्यायचा आहे. आता इथे मी फिटिंगच्या इथे दोन शिलाई मारून घेतलेल्या आहेत. तुम्ही मध्ये दोन एक्स्ट्रा शिलाई मारून घ्यायच्या आहेत. इथे फिटिंग शिलाई मारून झालेले आहे. इथे आपण आता बेल्ट चेक करून घेऊ, व्यवस्थित सेंटरला आलेले आहेत की नाही ते. ते बघा, बरोबर शिलाईच्या मधोमध आलेले आहेत. आता आपण बॉटम पार्टच्या साईड आहेत ते जोडून घेणार आहोत. तर त्या कशा जोडायच्या बघा. इथे आपल्याला अस्तर साईडला करायचं आहे आधी. तर इथे आपण कमरेच्या साईडने जिथे शिलाई लॉक केलेली आहे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि खालून अर्धा इंच शिलाई आणत आपल्याला अशा पद्धतीने या पॉइंटला इथे जोडून घ्यायचं आहे. हे पहा, इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे शिलाई. इथे देखील डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तसेच आपण दुसऱ्या बाजून देखील इथे शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करताना बेल्ट व्यवस्थित आतल्या साईडला आपण ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे तो शिलाईमध्ये येणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. इथे बॉटम पार्टच्या दोन्ही साईड जोडून झालेल्या आहेत. हे पहा. त्यानंतर आपण खालच्या बाजूने बॉटम पार्टला डबल फोल्ड करून शिलाई मारून घेणार आहोत. हे पहा, तशा प्रकारे एकसारखं इथे फोल्ड करत आपण बॉटम पार्टला शिलाई करून घ्यायची आहे.
पहा, कुठेही प्लेट्स पडलेली नाही आहे, व्यवस्थित शिलाई इथे आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे खालच्या बाजूने बॉटम पार्ट देखील फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण अस्तरचे साईड जे जोडायचे राहिले होते ते इथे जोडून घ्यायचे आहे. तर बघा, अस्तरची साईड जोडताना आपल्याला मेन फॅब्रिक जे बॉटम पार्टचं आहे ते व्यवस्थित आतल्या साईडला सरकवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंचाचा मार्जिन ठेवत आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, तसंच आपण दुसऱ्या बाजूने देखील अस्तर जोडून घेऊ. इथे दोन्ही साईडने अस्तर इथे मी जोडून घेतलेलं आहे. अस्तरला देखील इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर अस्तरला देखील खालच्या बाजूने डबल फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपला हा सुंदरसा खणाचा फ्रॉक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे पण खणाचं कापड असेल तर तुम्ही बेबीसाठी हा असा सुंदरसा बेबी फ्रॉक नक्की ट्राय करा. आणि असे फ्रॉकचे मी आधीही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. दोन कलरमध्ये हा फ्रॉक खूप छान दिसत आहे आणि फिनिशिंग खूप छान आलेले आहे. तर इथे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.